सिम्पल क्वेश्चन आहे, चला सॉल्व्ह करूया. X equals to string, print x into four plus x. आता तुम्ही म्हणाले एक्सची व्हॅल्यू तर टू दिली आहे, मग तू स्ट्रिंग का म्हणतोय? तर पायथनमध्ये डबल कोट्समध्ये आपण जे काही लिहू ते ॲज अ स्ट्रिंग कन्सिडर केलं जातं, जरी तो नंबर असला तरीही. आपल्याला परफॉर्म काय करायचं? Print x into four plus x. पण इथे एक कॅच आहे, तो आपण समजून घेऊ. पायथनमध्ये स्ट्रिंग आणि नंबर यांचं कधीही मल्टिप्लिकेशन होत नाही, तर त्याऐवजी ती स्ट्रिंग रिपीट होते. किती वेळेस? तर ज्या नंबरने आपण तिला मल्टिप्लाय करतोय, ते आपण फोरने मल्टिप्लाय करतोय, म्हणजे आपली फोर टाइम्स ही स्ट्रिंग रिपीट होणार आहे. प्लस एक्स म्हटलंय ना, तर आपली स्ट्रिंग आहे ही. आता ज्यावेळेस स्ट्रिंगमध्ये प्लस ऑपरेटर यूज केला जातो ना, त्यावेळेस ॲडिशन ऐवजी त्याचं कॉन्कॅटिनेशन केलं जातं, म्हणजे जॉईन केलं जातं त्याला. त्यामुळं आपलं फायनल Output हे असं असणार आहे, one two three four five. Five times आपली स्ट्रिंग रिपीट होते, हे आपलं Output असणार आहे.